उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे सात वर्षाच्या चिमुरडीला घरात भावंडांसोबत खेळताना जीव गमवावा लागलाय. लपाछपी खेळत असताना अचानक मुलीच्या गळ्यात दोरी अडकली, जी तिला सोडवता आली नाही आणि तिचा श्वास गुदमरला. या घटनेनंतर कुटुंबियांनाही धक्का बसलाय. सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. रविवारी मुंबईतील शिवाजीनगर परिसरात सात वर्षांची आकृती सिंग तिच्या भावंडासह आणि मित्रांसोबत घरात लपाछपी खेळत होती. यावेळी मुलांचे पालक काही कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी लपत असताना आकृतीच्या गळ्यात दोरीची शिडी अडकली. आकृतीची मान दोरीमध्ये इतकी अडकली की तिला काहीच करता आला नाही आणि तिचा श्वास गुदमरला. खेळत असताना बराच वेळ आकृती दिसली नाही, तेव्हा तिच्या मोठ्या बहिणीनं तिचा शोध सुरू केला. आकृतीच्या गळ्यात दोरी अडकल्याचं पाहून ती बेशुद्ध पडल्याचं त्यांनी पाहिलं. हे पाहून ती घाबरली आणि तिनं शेजाऱ्यांना फोन केला. शेजाऱ्यांनी आकृतीला पाहताच तेही घाबरले आणि तिला तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.